नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भात आजची नवीन अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषदेच्या भरती संदर्भात आजची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, लोकमतमध्ये आलेली बातमी आहे. साहेब, न्यायालयाने कुठे सांगितले पेसा नोकर भरती करू नका, प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, आदिवासी युवक वयोमर्यादेच्या उंबरठ्यावर शेकडो पदे या ठिकाणी रिक्त आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर बघा, संपूर्ण माहिती काय, पेसा कायद्याअंतर्गत शासनाने नोकर भरती थांबवली आहे. ही बाब सुशिक्षित बेरोजगारांवर बेरोजगारीची कुऱ्हाड आणणारी ठरली आहे. त्यामुळे शासन नियमांच्या अधीन राहून रिक्त पदांवर भरती करण्याची मागणी मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका निवेदनाद्वारे केलेली आहे. राज्यातील आदिवासी बहुल जिल्हे तसेच जर आपण पाहिले तर बघा, मेळघाट विधानसभा क्षेत्रात सतरा संवर्गाची पेसा पदभरती रखडलेली आहे. यामुळे मेळघाटातील वयोमर्यादा संपत असलेल्या आदिवासी व इतर युवकांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळणार आहे. न्यायालयाच्या अधीन राहून ही भरती करण्याची मागणी आमदार पटेल यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका निवेदनाद्वारे केलेली आहे. यावेळी आमदार बच्चू कडू देखील उपस्थित होते. न्यायालयाने कुठे घेतला आक्षेप, प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बघा, आदिवासी विभागात पेसा कायद्याअंतर्गत भरती करू नये असे कुठेच न्यायालयाने म्हटलेले नाही. न्यायालयाने दिलेले आदेश राज्य शासनाने न वाचता सरसकट नोकर भरती थांबविली, त्यामुळे रिक्त पदांचा आकडा वाढत आहे. न्यायालयाचा जो आदेश आहे तो आम्हाला मान्य आहे, पण त्याचा चुकीचा अर्थ काढू नका असा मेळघाटातील सुशिक्षित बेरोजगारांचा टाहो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढ्यात आमदार राजकुमार पटेल यांनी त्या ठिकाणी मांडलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीची माहिती आपल्याला पाहायला मिळते. पेसाच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर पेसामध्ये येणारी झेडपी पद भरती देखील आता त्या ठिकाणी थांबलेली आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर आरोग्य सेवक पद आहे, ग्रामसेवक आहे, नंतर स्टाफ नर्स आहे, अशी ज्या ठिकाणी पदं आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर झेडपीमध्ये जवळपास तेरा जिल्हे त्या ठिकाणी येतात आणि त्या तेरा जिल्ह्यांची या ठिकाणी पदभरती जी आहे, परीक्षा जी आहे ती त्या ठिकाणी थांबलेली आहे. परंतु परीक्षा घेण्यास कुठलीही अडचण आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. अगोदर सुद्धा जर आपण पाहिलं तर वन विभागाची तलाठीची त्या ठिकाणी पदभरती झालेली आहे, परीक्षा झालेली आहे, परंतु जर त्या ठिकाणी निकाल जो आहे तो त्या ठिकाणी राखून ठेवला गेला, म्हणजेच उमेदवारांचं त्या ठिकाणी वयही संपत आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीची माहिती देखील या ठिकाणी या बा बातमीपत्रातून आपल्याला पाहायला मिळत होते. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.